मित्र मी आहे रूप आणि आपला चॅनल म्हणजे रूप विजय चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आहोत सावंतवाडी रेल्वे स्टेशनला आणि सावंतवाडी रेल्वे स्टेशनचा काया पालट झालेला आहे. खूप सुंदर असं स्टेशन केलेलं आहे, बघू शकता सावंतवाडी रोड. म्हटलं की आले खडखडे लाडू, शेंगदाण्याचे लाडू, पिठी, लाल पोहे, काजू.
सावंतवाडीची प्रसिद्ध अशी ही लाकडाची खेळणी आहे. त्याच्यामध्ये विविध प्रकार आहेत.
सावंतवाडी आणि लाकडाचे खेळणी हे समीकरण आहे, समजतं. हे पूर्वी फार असायचं, लाकडाचा खुळखुळा.
हर महादेव,
हर हर महादेव, जय जय भोले बाबा.
जय भोले बाबा,
तिसरं ठिकाण जे आहे ते कुणकेश्वर महादेव मंदिर, जे माझं कुलदैवत आहे.
बस बस, पुरे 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 दादा.
स्वतः आपण इकडे आलेलो आहोत आणि फुलाची परडी घेतोय, बेल, आणि कारण की शंकराचं मंदिर आहे, शिवपिंड आहे, तर तिकडे आपल्याला बेल आणि पांढरी फुलं वाहणं शास्त्रात सांगितलं आहे. तर मी घेते, बघूया आपण कसं काय देतात आपल्याला दादा.
काय धुवायला
कसं लागलं ते.
आता आम्ही आहोत देवगडला, झिपलाईनला आलोय मुलांना घेऊन. <laughs> आर्य तयार होतोय. आर्याचा नंबर फर्स्ट आहे. श्री आणि मग एंडला मनू. मामा तयार करतो दोघांना. असं असं झिपलाईनवरती असं तयार होऊन या ब्रिजवरती उभं राहिलं जातं आणि इथून त्यांना खाली सोडलं जातं या लाईन्स.
मोरया.